घ्या थोडा वेळ म्यूट लावून, परत मी थोडं लय कमेंट आलं तर मी वाचेन हा. उन्हाने किती गरम झाले, थोडी थोडी सावली लावली असती गाड्या.
मंजू सिस्टर नमस्ते नमस्ते, कैसे हो आप? देखो भाभी.
हे दाखवा.
और ये है, अभी हम लोग इधर घास काटने आए हैं, घास काटने का है.
रोड काय हे काय दाखवा.
और ये रास्ता है, ये घास रास्ते पे जा रही है. हाँ.
म्हणा गाडी चालवते काय?
ये देखो भाभी अभी गाड़ी चलाने वाली है.
चला या बसायला.
सुषमाताई नमस्कार, कशा आहात? आज गाडी शिकवत आहे.
मला एक हात पाठवते का?
<laughs>
बस.
मी एकदम मस्त आहे सुषमाताई.
बघा कसं आहे बघा.
मंजू दी बोल रही, सविता भाभी भाभी प्रणाम, कैसे हो? नाही हो, जेवण नाही झालं, शाळेत आलेलो. अरे कल रात को मंजू सिस्टर मुझे लेट हो गया. आज अभी घर पे जाऊंगा ना तो मैं आपको व्हाट्सएप कॉल करता हूँ, फिर देखते हैं वो लाइव क्यों बंद हुआ, क्या है वो पता चलेगा बाद में. नाही सुषमाताई, जेवण नाही झालं, शाळेत आलेलो पण शाळा बंद आहे म्हणून मग इकडे आलो. आणि सुषमाताई बोलत आहे, सविताताई नमस्कार. नाही का? हे हे आहे नेवाळी गाव.
डोंगर बघा.
इकडे पाठीमागे डोंगर आहे आणि हे आहे आपलं पंक्चरचं दुकान. हो, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सुषमाताई तुम्हाला पण. नाही हो, ला- हे का सुषमाताई, आता काय की जवळजवळ सहा दिवस झाले लाईक काय होत नाही, त्याच्यामुळं लाईकपेक्षा व्ह्यू महत्वाचे. फक्त आलात आणि पाच दहा मिनिटं दिली तरी भरपूर. कारण कसं आहे माहिती आहे का, लाई लाईव्ह फक्त हे दाखवण्यासाठी असतं की बाबा चला पकड जा.
ते सावली लावून हे काय चाल. हॅलो, बोला. मंजूताई, सीताराम सीताराम, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. सुषमाताई धन्यवाद. दोन नंबर लाईक डन. धन्यवाद सुषमाताई. कशा आहात? झालं का चहा नाश्ता? जेवण झालं का? म्हणजे काय तब्येत कशी आहे हो? जय जिजाऊ, जय शिवराय. सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद सुषमाताई, मंजूताई धन्यवाद. बघा मुंबई मंजूताई.
आप चलाते हो दुकान? दूसरा एक लड़का रहता है ना.
वो भाई नहीं जाता.
मस्त आहे, मस्त आहे. हो ना, बघा.
कितना भाड़ा है?
भाड़ा तो लाइन पूरी पकड़ के चार हजार हो जाता है.
सीताराम सीताराम. मंजू दीदी, तब्येत ठीक आहे का? सुषमाताई, झालं का जेवण?
ठीक है, सस्ता है.
तुमचे तुमचे नाही नाही, दिवाळी नाही झाली बनवून अजून. आज सामान भरायचंय, उद्या आज करेल थोडं थोडं. चेतनला कालच सुट्ट्या लागल्या ना, मग दोन दिवस आता करेल आजपासून. सुषमाताई, खुदा ने अगर रिश्ता बोलायचं ना.
कोण?
सुषमाताई मोठे मोठे.
हम्म. हे आपलं प्रवीण भाऊ आहेत आपले.
ना प्रवीण भाऊ आले. हा हो, त्यांची आयडी वेगळीच आहे.
प्रवीण भाऊ नमस्कार.
हा,
खुदा ने अगर ये रिश्ता बनाया ना होता, एक प्यारे दोस्त को मुझसे मिलाया न होता, जिंदगी हो जाए हमारी बिल्कुल बेजान, अगर आप जैसे दोस्त को पाया न होता.
लय मोठे मोठे आयडी वेगळीच आहे. आयडी वेगळी आहे. मला वाचायला नाही आलं.
धन्यवाद प्रवीण भाऊ. आणि आपल्या मंजू सिस्टर बोलत आहेत अ, सीताराम. आणि यशोदाताई बोलत आहेत, हाय दादा, धनत्रयोदशीच्या दादा खूप खूप शुभेच्छा. यशोदाताई, दादा नाही, मी डी एम आहे. आणि आरतीताई बोलत आहेत, नमस्कार दादा, जेवण झाले का? चार नंबर लाईक डन.
उन्हात आलं का चमकतोय.
आरतीताई, प्रभाकर भाऊ नाही आहेत, मी आहे त्यांचा मित्र. आणि मंजू सिस्टर बोलत आहेत, यशोदा सिस्टर राम राम, राम राम दीदी. आणि मंजूताई बोलत आहेत,
हम्म, बोला. नाही, असंच वातावरण दाखवलं.
आपला हे क- सह्याद्रीचा मावळा दादाकडे चाललो, सॉरी.
प्रवीण भाऊ.
ओके ओके प्रवीण भाऊ. आणि यशोदाताई बोलत आहेत, ओळखला आवाज मी. हो यशोदाताई, का मा माझा आवाज तेवढा मोठा नाही आहे जेवढा आपल्या प्रभाकर भाऊचा आहे, पण आहे मला जेवढं जमतंय तेवढं आपण करतोय.
मी वाचू वाचू का मोठ्याने?
नाही, मोठ्याने वाचणं ते काय.
मोठ्याने वाच. हाय का? हा, तुझे त्यातून थोडं.
नऊ वाजता थोडं तर मग ऊन पण पडलं. मग त्या दिवशी असं झालं उन्हाच्या कमी लवकर दिसायला लागलं. मी अंदाज पण केस बनवायचे.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हा तर दादा
आणि प्रवीण भाऊ बोलत आहे, दादा कुठे चालला ना? मी आलेलो ॲक्च्युली शाळेमध्ये, पण
काय नाही, आम्ही इथंच आहे. रोडला
शाळाच बंद. मग बोललो चला जरा जाऊया इकडे, बघूया प्रभाकर भाऊची लाईव्ह. आणि यशोदाताई बोलत आहे, दादा तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यशोदाताई, काय होतं माहिती आहे का, तुमची लाईव्ह असते दिवसा आणि आता माझा प्रोजेक्ट चालू आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मला नुसतं मीटिंगमध्ये मीटिंग मीटिंग असतं.
त्या तुम्ही कामाला. मी जाते त्यांच्या.
मग कधी समजा कधी टाईम भेटला, त्या दिवशी भेटला वेळ, मला नोटिफिकेशन येत नाही एकतर कुणाचं. आणि आरती ताई बोलत आहे, धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला बी म्हणू.
आरती ताई तुम्हाला पण शुभेच्छा. मंजुदी बोलत आहे, सीताराम सीताराम. आणि सुषमा ताई इमोजी टाकत आहेत. सुषमाताई, आपलं इमोजीपेक्षा एक वाक्य किंवा एक शब्द जरी लिहिला ना चांगलं आहे.
राम राम लय म्हणा, दुसरं काय नाही हो आई, लय लोक दिसायचे.
फक्त रिपीट वगैरे क- हे नाही झालं पाहिजे, तर लाईव्हला जरा बरं वाटतं. आणि मंजुदी कमेंट करताय सीताराम सीताराम. आणि आरतीताई सपोर्टिंग इमोजी, सुषमाताई पण इमोजी टाकत आहे. प्रवीण भाऊने लाईक डन केलेलं आहे. आणि आरती ताई बोलत आहेत, काही हरकत नाही दादा. आणि प्रवीण भाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. प्रवीण भाऊ नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता काय ऊन खूप आहे.
वाचू का? प्रवीण भाऊ नमस्कार, धन्यवाद. सुषमाताई जय शिवराय, जय शिवराय. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. आणि भाऊ बोलतायत, कल्याण शहराचे एक बुलंद तोफ आमचे आदरणीय जीवलग मित्र बाजीराव दादांना स्नेहपूर्ण नमस्कार. धन्यवाद भाऊ. नमस्कार नमस्कार, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे यशोदाताई. प्रवीण दादा तुम्हालाही दीपावलीच्या शुभेच्छा. म्हणजे दीदी आपको भी शुभेच्छा, धन्यवाद. खूप ऊन पडलंय बघा, हे किती डोंगर बिंगर बघा. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट प्रवीण भाऊ. झालं का जेवण प्रवीण भाऊ? आज सुट्टी आहे का? सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. डोंगर बघा डोंगर, हाजी मलंग डोंगर, हाजी मलंग डोंगर. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद यशोदाताई. प्रवीण भाऊ, मुस्कुराहट कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता. लोग तो मिल जाते हैं हर मोड़ पर, लेकिन आपके तरह अनमोल नहीं होता. धन्यवाद, खूप छान शायरी, धन्यवाद भाऊ. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद यशोदाताई. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद.
हो ताई, आज सुट्टी आहे. ओके ओके, धन्यवाद. वहिनी साहेब, कशा आहात? मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात ताई? मी एकदम मस्त. दीपावलीला केली का सुरुवात? मी आज करणार आहे सुरुवात. थोडं बिस्किट लाडू काहीतरी एक बनवते. काम आहे दादा, बिझी आहे. ओके ओके, धन्यवाद. सुषमाताई बाय बाय, धन्यवाद. धन्यवाद, बाय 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 बाय. करा काम करा. आम्ही असंच घेतलं होते, दहा पंधरा मिनिटं घेणार आहे. बाहेर आलतो तुम्ही. काम आहे दादा, बिझी आहे. धन्यवाद सुषमाताई, खूप वेळ दिल्याबद्दल. यशोदाताई नमस्कार आणि दीपावलीच्या शुभेच्छा. प्रवीण भाऊ बोलतायत. प्रभाकर दादा नमस्कार. प्रभाकर दादाची लाईव्ह बी एम साहेबांनी घेतली. प्रभाकर दादालाच माहीत नाही. <laughs> प्रभाकर दादा नमस्कार, धन्यवाद. प्रभाकर दादांनाच माहीत नाही बी एम साहेबांनी घेतली लाईव्ह. श्री स्वामी समर्थ. प्रवीण भाऊ धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट छान आहे वहिनी, धन्यवाद. हे गाडीचं काम करताय, ते रिपेरिंगचं दुकान आहे ना. खूप ऊन पडलंय हो, म्हणून उभा राहिलो तिथं दुकानात. दादा, मला एक विचारायचं आहे. विचारा विचारा. आता तुमचा फोन तर नाही, पण प्रभाकर भाऊंकडून घेऊ आम्ही तुमचा नंबर. हे सुद्धा ताई बोलतात, दादा काय विचारायचं.
यूट्यूबचे काही माहिती सांगा दादा. काय माहिती पाहिजे ते विचारा.
यशोदा ताई, तुम्हाला प्रभाकर भाऊंकडून आम्ही तुमचा नंबर घेऊ, मग फोनवर सांगूया. आता लाईव्हवर नाही तर खूप गर्दी.
नाही नाही, लाईव्हवर विचारतो ना, सांगतो लाईव्हवर.
विचारा तुम्ही, सांगते ना ते तुमच्या भावाकडे देते मी. ते काय बोलते मला काय कळलं सांग. तुम्ही ते विचारा, बोला मग सांग.
यूट्यूबचे काही माहिती सांगा दादा. तुम्हाला काय माहिती पाहिजे ते विचारा. हे बघा, यूट्यूब लाईव्ह चालू झालेली आहे. आता तुमचे ते जुने व्हिडिओ डिलीट करायचे होते, ते जुने व्हिडिओ डिलीट करा. आणि बाकी लाईव्ह चालू असताना कमेंट केली आणि ती डिलीट केली तर वॉच टाईममध्ये काही फरक पडत नाही. लाईव्ह चालू असताना कोणताही इमोजी टाकला तरी काही फरक पडत नाही. कोणताही इमोजी टाकू शकता. आणि लाईव्हमध्ये तुम्ही कितीही जणांना ब्लू देऊ शकता. फक्त एक नंबरचा द्यायचा नाही, दोन नंबरचा ब्लू देऊ शकता. आता ह्याच्यापेक्षा वेगळं तर काही हे नाही आहे. बाकी तुमचा वॉच टाईम वगैरे वाढला पाहिजे ह्याच्यासाठी एकच करू शकता तुम्ही की वेळेवरती हे करा. आणि माळे भाऊचं आगमन झालेलं आहे. माळे भाऊ नमस्कार. सकाळी काय कुठं गाडी घेऊन चालला होता तर राव?
माळेभाऊ राम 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 राम. आणि आमच्या <laughs> आयोजकाचं आगमन झालेलं आहे. <laughs> प्रभाकर भाऊ बोलतायत नमस्कार दादासाहेब.
आले.
<laughs> आज नवीन दुकान टाकलेलं आहे प्रभाकर भाऊ.
लय उशीर आले. लाईव्ह बंद करायचं वेळेस येते.
<laughs> हे काय पंक्चरचं दुकान टाकलेलं आहे.
हे आमचं दुकान.
रोज नवीन नवीन बिझनेस चालू करावा लागतोय.
हा, इथं सगळं वस्तू मला.
<laughs> आणि माळेभाऊ बोलत आहेत प्रभाकर दादा राम राम.
आज तरी बघितली आपल्या पोरींनी बघितलीच नाही आज. नाही, त्यांना नाही नंतर केलं.
आणि यशोदाताई बोलत आहेत नमस्कार दादा.
माझ्या मोबाईल मध्ये केलं.
प्रभाकर भाऊ यशोदाताई बोलत आहेत नमस्कार दादा.
माझा मोबाईल घेतलाय.
आणि प्रवीण भाऊची कमेंट आली, जिंदगी हर पल कुछ खास नहीं होती, फूलों की खुशबू पास नहीं होती, मिलना हमारी तकदीर में था वरना इतनी प्यारी दोस्ती इत्तेफाक से नहीं होती.
डायरी. आज थोडस प्रवीण भाऊ म्हणा एक शायरीची डायरी लिहून आणा मला वाचायला.
आणि
आले भेटायला.
यशोदाताई बोलत आहे दिवाळीच्या शुभेच्छा प्रभाकर दादा. आणि माळेभाऊनी सपोर्टिंग कमेंट पाठवलेली आहे, शुभ दीपावली शुभ दीपावली. माळेभाऊ तुम्हाला शुभ दीपावली. आणि प्रवीण भाऊ बोलत आहे प्रिय मित्र आमचे आदरणीय जिवलग मित्र प्रभाकर दादांना
त्यांना म्हणलं प्रभाकर भाऊला म्हणा बघा किती डोंगराचे ऊन तुमची लाईव्ह का उन्हात
स्नेहपूर्वक नमस्कार. आणि हो का इकडे प्रवीण भाऊ बघा, हे डोंगर दिसतो पाठी बघा.
प्रभाकर भाऊला म्हणा एक उन्हात येऊन
आणि यशोदाताई बोलत आहेत खूप छान. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे आदरणीय माळीदादा, आदरणीय यशोदाताई, आदरणीय प्रवीण भाऊ आणि आलेल्या सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा प्रभाकर भाऊकडून.
घरी लोक असं वातावरण नाही
माळे भाऊची सपोर्टिंग कमेंट आहे.
तिकडलं पाणी कवा
जाते म्हणजे दीडशेच्या वर जाते. आणि यशोदाताई बोलत आहेत वा वा दादा.
फालतू नाही.
हो यशोदाताई, खरं म्हणजे मित्र असले तर एकमेकांवरती विश्वास असला पाहिजे, नाहीतर तुम्ही बघताय हा माझा मित्र <laughs> आणि ह्याने सोडलं माझ्या अंगावर कुत्र, अशी कंडिशन झालेली आहे की आम्ही खूप खूप जुने मित्र आहेत, आमचे दहा वर्षाची ओळख आहे आणि एकमेकाच्या टंगड्यात ओढतायत अशी कंडिशन आहे. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आदरणीय प्रवीण भाऊ, आदरणीय बी एम दादा, आपणाला प्रभाकर भाऊकडून मानाचा सन्मानाचा स्नेह स्नेहपूर्वक नमस्कार आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद प्रभाकर भाऊ. आणखीन एक पाच मिनिटं थांबणार आहे मी, म्हणजे आता सोळा मिनिटं झाली, आता चार आणखीन एक चार मिनिटं थांबणार आहे. इथं आपलं नवीन हे रेस्टॉरंट चालू होते बघा, पडदा लावलेला आहे, जरा झूम करून दाखवतो.
जातो म्हणा.
त्या हॉटेलमध्ये या म्हणा.
हे बघा, हे बांधकाम चालू आहे. आता सध्या पडदा लावलाय. अं, आणि आपल्या यशोदाताई बोलत आहे, दिवाळ दादा दिवाळीमुळे खूप काम होत असल्यामुळे लाईव्हला नाही येऊ शकले. असं काय नाही हो. अं, यशोदाताई, कसं आहे माहिती आहे का, अं, जरा दोन तीन दिवस झाला मला त्रास, पण त्याच्या त्या धक्क्यातून आपल्या प्रभाकर भाऊची लाईव्ह सावरलेली आहे. प्रभाकर भाऊनी काय आपलं चॅनल पार ते म्यूट करून झोपवलं होतं. प्रभाकर भाऊ लाईव्ह घ्यायचे आणि म्यूट करून ठेवायचे. त्याच्यामुळं चॅनलचं म्यूट लाईव्हमुळे ना चॅनलचं डेमोनेशन होतं की पब्लिक वगैरे येत नाही. आणि हा जो आहे ना अं, इकडे उंबार्ली गाव आहे, त्याचा डोंगर आहे. आणि इकडं समोर हाजी मलंगचा डोंगर आहे, पण धुक्यामुळं काही दिसत नाही, फक्त पांढरं दिसतंय. इथून आम्हाला दिसत नाही. आता इथून एक चार किलोमीटर आहे.
आता एवढं ऊन आहे, उन्हाचं कुठं दिसत?
उन्हामुळे खूप दुःख आहे.
उन्हामुळे नाही.
हे इकडं आपलं नेवाळी, नेवाळीला रेस्टॉरंट. आणि प्रभाकर बाबू बोलत आहे, चलो कुछ पुराने दोस्त के दरवाजे खटखटाते हैं, देखते हैं उनके पंख थक चुके हैं या अभी भी फड़फड़ाते हैं, हंसते हैं खिलखिलाकर या ओठ बंद कर मुस्कुराते हैं, वो बता देते हैं सारी आप बीती. आणि उन्हामुळं प्रभाकर भाऊ अखंड कमेंट नाही वाचतायत, ऊन खूप आहे. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, या सिर्फ अ, सफलताएं सुनाते हैं, हमारा चेहरा देख वो अपनेपन से मुस्कुराते हैं या घड़ी की ओर देखकर हमें जाने का वक्त बताते हैं. चलो कुछ पुराने दोस्तों के दरवाजे खटखटाते हैं. आणि यशोदाताई बोलत आहे, जा बिल बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आणि आपल्या यशोदाताई छान कविता करतात. प्रवीण भाऊ बोलत आहे, शायद फिर से वो तकदीर मिल जाए, जीवन के वो हसीन पल मिल जाए, चल फिर चल फिर से बैठे क्लास की लास्ट बेंच पर, शायद वापस वो पुराने दोस्त मिल मिल जाए. आणि यशोदाताई बोलतात, बरोबर दादा, चालतंय, छान वाचता दादा आपण. अहो प्रभाकर भाऊ, इथं ऍक्च्युली उन्हाने कमेंट काय येते ना ते लवकर समजत नाही, म्हणजे त्याच्यामुळे मला जवळ घ्यावा लागतो मोबाईल.
एवढं ऊन आहे. ऊन पण.
बाकी कसं आहे माहिती आहे का, घरात जर लाईव्ह घेतली ना तर त्या लाईव्हला म्हणजे उपस्थिती एवढी नसते.
चला बाय बाय बाय. दोन मिनिटं बोला अजून, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं बोला.
थांब थांब.
उन्हात मला जेवण नाही झालं.
आज काय मी हेल्मेट वगैरे आणलं नाही, आता उन्हातच जायचं आहे.
तुम्हाला बी आठवण
काल पण माझ्या गाडीची ती चेन पॉकेट कवर सगळं तुटलेलं.
नाही.
काल उन्हात गेलो, जायला मला दोन वाजले, हे पंचेचाळीस झाले. जेवणाची वेळ निघून गेलेली, पण आपली माणसं होती, त्यांनी जेवण बिवण घेऊन ठेवलं. गेलो, जेवलं. अं, प्रभाकर भाऊ बोलत आहेत, आदरणीय वहिनी साहेब आपणाला प्रभाकर भाऊकडून मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार हो आणि शुभ दीपावली आदरणीय वहिनी साहेब.
नमस्कार नमस्कार
आणि आपल्या यशोदाताईंनी इमोजी पाठवलेली आहे. आणि प्रवीण भाऊ बोलत आहेत, दादा जेवण किंवा नाश्ता केला की नाही? आता प्रभाकर भाऊचं नाही माहिती, पण मी जरा थोडा नाश्ता केलेला आहे. आणि यशोदाताई बोलत आहे खूप छान आहे. आणि आत्ता मी रजा घेतो, वीस मिनटं झालेली आहेत.
चला येऊन करू राहून जेवण करू. एक वाजले.
आणि यशोदाताई बोलत आहेत, वहिनी साहेब तुम्हाला सुद्धा दीपावलीच्या शुभेच्छा, नमस्कार. आता मी सर्वांना बाय बाय बोलतो.
सर्वांना नमस्कार आणि सर्वांना बाय बाय. दिवाळीच्या शुभेच्छा.
आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, आदरणीय वहिनी साहेब आपल्याला दिवाळीचे आमंत्रण देत आहोत, भाऊबीजेसाठी गरीब भावाकडे या. आणि प्रवीण भाऊ बोलत आहेत ओके बाय. प्रभाकर भाऊ आता मी हे करतो. आणि अंजलीचं स्वागत झालेलं आहे. बघा अंजलीताई, तुमच्या वहिनीला आज गाडी शिकवायची आहे. गाडीचं वजन आहे एकशे दहा किलो आणि वहिनीचं वजन आहे चाळीस किलो. कसं होईल बघा आता.
बघा हा.
<laughs> अंजलीताई बोलत आहेत, नमस्कार प्रभाकर दादा.
कशी गाडी चालू करणार आहे? माझ्या वजनात मीच पडून जाते.
प्रभाकर भाऊ बोलत आहे, आदरणीय अंजलीताई आपणाला प्रभाकर भाऊकडून मानाचा सन्मानाचा स्नेहपूर्वक नमस्कार.
छोटी गाडी जमत
आणि अंजलीताई बोलत आहेत, वहिनी नमस्कार.
नमस्कार.
नमस्ते अंजली ताई. बघा गाडी शिकते मी, या गाडी.
आणि अंजलीताई बोलत होते, बाजीराव दादा नमस्कार. आता अंजलीताई आम्ही आता घराकडेच निघालो होतो. ॲक्च्युली लाईव्ह बंद करणारच होतो, तेवढ्यात तुमची कमेंट आली. इकडं आलेलो जरा, बोललो प्रभाकर भाऊची लाईव्ह घ्यावे. अंजलीताई जेवण वगैरे झालंच असेल.
नाश्ता केला, जेवण बनवायचं.
अहो तिला गाडी शिकवायची म्हणजे मला पहिला दवाखाना बघून ठेवावा लागेल अंजलीताई.
एवढ्या ट्रॅफिक मध्ये गाडी कधी शिकणार?
कारण ती गाडी मला हे होत नाही.
मी गाडी घेत
नाही जेवण नाही झालं अंजलीताई, आता जाणार आहे घरी आणि जेवणार आहे.
नाश्ता
आणि तुमची लाईव्ह नंतर काय अटकली होती, नेटवर्क प्रॉब्लेम होता की काय माहिती नाही.
नाही, बंदच केली नाही ना, गोल गोल
नाही नाही अटकलेली, गोल गोल फिरत होती.
बंद करणारच होते ते.
आणि अंजलीताई बोलत आहे तीन दिवस साफसफाई चालू होती आणि आता घाण भांडी घासायला काढली.
जरा साफसफाई
बरं सर्वांना बाय बाय करतो.
बाय बाय म्हणा.
आता एक दीड मिनटं चालू ठेवतो म्हणजे
हा, पूर्ण होईल जरा पंचवीस मिनिटं तरी.
पंचवीस मिनटं होतील. आणि अंजलीताई बोलत आहे बाजीराव दादा मला सायकलसुद्धा येत नाही हो.
हा, राहू द्या दोन मिनिट. मला मला नाही येत, मला गाडी शिकायची काय.
आणि ॲक्च्युली सविताला पण काही येत नाही, तिला काय समजणार हेच नाही, वजन हे होणार नाही.
गाडी शिकायची म्हणली मला. होय, गाडी शिकायची.
आणि आपल्या यशोदाताई बोलत आहे सेम माझ्यासारखं. आणि अंजलीताई बोलत आहे वहिनी लवकर शिकतील. नाही हो अंजलीताई, गाडी शाईन गाडी खूप हेवी आहे.
मोठी गाडी हे बारीक स्कूटी असली काय शिकवलं.
दुसरी गाडी असली तर समज. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे रेल्वे काट्यामधले वजन काटे असतात ना आदरणीय बी एम दादा, पन्नास ते शंभर किलो त्या हो, तर त्यापैकी शंभर किलो त्याच्या पर्समध्ये ठेवायला द्या, म्हणजे डायरेक्ट दीडशे किलो होतील वहिनी साहेब.
हा,
हा बरोबर आहे. शिका शिका अंजलीताई बोलत आहेत. आणि अंजलीताई बोलत आहेत बाजीराव दादा माझ्या लाईव्ह सेना थोडा प्रॉब्लेम झाला होता, लाईव्ह घेतले की मध्येच कट होते.
काय बरं ना.
ॲक्च्युली काय माहिती आहे का तुम्ही अंजलीताई, तुमच्याकडे जर हे असेल ना
खूप दिवसांनी लाईव्ह घेतात त्या. किती आता आठ पंधरा दिवसात.
लॉग इन I D वगैरे, एक वेळ लॉग आउट करा परत लॉग इन करा जीमेल मोबाईलमध्ये, नसेल तर त्याचा पासवर्ड वगैरे क्रिएट करून घ्या. कारण माणसं आहे ना एकदा लॉग इन केलं की ते आयुष्यभरासाठी करतात.
इथं किती ट्रॉफिक आहे, गाडी शिकायचं
आमच्या प्रभाकर भाऊनी तसंच केलेलं. वहिनी गाडी चालवताना हम तुम्हारे साथ है. नाही नाही वहिनीला गाडी नाही शिकवायची. आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे जेवण झालं का आदरणीय बी एम दादा?
गाडी नाही शिकवायचं
आणि हो आणि जेवण करा, आता जाणारच आहे. ॲक्टिवा हलकी आहे. नाही नाही अंजलीताई ॲक्टिवा पण जडच आहे, पण येईल येईल. अंजलीताई बोलत आहे प्रभाकर दादा जेवण झालं का? आणि यशोदाताई बोलत आहे मला पण, म्हणजे आता त्या गाडी शिकल्यात का त्यांना शिकायची माहिती नाही आहे. बरं आता मी सर्वांना बाय बाय करतो, कारण आता गेलं पाहिजे मला घरी. आमचा हिरो आहे, वाट बघतोय.
वाट त्याला आणलं नाही.
बरं, सर्वांना बाय बाय.
पंचवीस मिनिटं झाले ना? चांगलं रोड सीसी रोड मला काय दिसत नाही.
हो हो. यशोदाताई, प्रभाकर भाऊ, अंजलीताई, प्रवीण भाऊ आणि आपले माळी दादा आणि त्या आरतीताई आलेल्या सर्वांचे.
किती किती दिसत नाही.
हो हो. अ, एक वेळ लॉग आउट करा आणि लॉग इन करा. पण अ, अशी मध्ये बंद नाही होत. समजा तुमचं जर ते कसं माहिती आहे का, काही काही जणांचं असं झालंय की कुणाचा म्हणजे कुणाला फोन आला की लगेच लाईव्ह कट होते. तो त्यांच्या सेटिंगचा प्रॉब्लेम असतो. हो अंजलीताई, गाडी शिकवणं एवढं हे नाहीये.
हे तर रोड दाखव ना
आणि आपले अ, मी आहे. हो प्रवीण भाऊ, आता कसं आहे, आपलीच माणसं आहेत, कधीच चुकून समजा नाव घ्यायचं राहिलं तर नाराज नका हो.
एवढं ट्रॉफिक आहे.
आपल्यामध्ये काय नाराजीचं हे नाहीये.
एवढं ट्रॉफिक आहे कशी गाडी शिकणार?
ऍक्च्युली आता मी आहे ना घामाघूम झालो सगळा <chuckles> पूर्ण.
आज रुमाल बी आणला नाही. एवढं ट्रॉफिक मध्ये कशी गाडी शिकणार ना पडायचं.
आणि प्रभाकर भाऊ बोलत आहे, लाईव्हला आलेले माझे सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा प्रभाकर भाऊकडून.
हा.
आणि प्रभाकर दादा बोलले नाही मला. अहो प्रभाकर भाऊ, आपल्या यशोदाताईच्या पण कमेंट आहेत. ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का यशोदाताई, अ, मला तर ॲक्च्युली ते फक्त अंदाजाने समजून घ्यावं लागतं तुमचं नाव. आणि प्रभाकर भाऊला तर ते ते चष्मा नाही लावला तर तेवढं पण नाही कळणार. आता मी बोलतो म्हणून ते अंजलीताई वगैरे हे करतात. मी तुमचं नाव जास्त वेळ घेतलं नाही त्याच्यामुळं. आणि अंजलीताई बोलताय, प्रभाकर दादा, बाजीराव दादा, तुम्हाला माझ्याकडून धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हिरोला एकट्यालाच ठेवला घेत नाही. नाही, छोटी पण आहे, पण तो घरी आला की मग हे करतो. बरं, बाय बाय वहिनी साहेब.
खेळायला गेलं तर फटाके उडवायला मध्ये आलं.
अंजलीताई बोलत आहेत. आणि प्रवीण भाऊ बोलत आहे, समजू शकतो दादा मी. हो प्रवीण भाऊ, हो का, घरच्या माणसाने कधी नाराज व्हायचं नसतं. आता मी प्रभाकर भाऊची लाईव्ह घेतो, प्रभाकर भाऊलाच माहिती नसतं की लाईव्ह झाली का.
हा, आज एकट्याला.
मग प्रभाकर भाऊ बोलतो, हा झाली का लाईव्ह झाली का, त्यांनाच नसतं माहिती.
हा, काल तर आम्ही आलो
आणि अंजलीताई बाय बाय करत आहेत. हो अंजलीताई धन्यवाद.
काल
आणि आदरणीय यशोदाताई, आपणाला सुद्धा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अंजलीताई बोलत आहे, सर्वांना माझ्याकडून दिवाळीच्या शुभेच्छा. आणि यशोदाताई बोलत आहे, अंजलीताई नम नमस्कार. आणि यशोदाताई बोलत आहेत, काम करून तब्येत बिघडली. प्रभाकर भाऊ बोलत आहेत, यशोदाताई सॉरी. नाही हो, कसं आहे की आता ज्यांना ब्लू दिलेत ना त्यांचं नावच ओळखायला येत नाही सहसा.
नाही ऊन पडलं,
आता उन्हामध्ये जर माणूस असला ना नाही होत.
उन्हात चमकतंय ते.
Okay okay. Pravin भाऊ, मी मेसेज पाठवला होता, पण आता प्रभाकर भाऊ नाही, त्यांना नाही कळालं. आणि अंजलीताई बोलत आहेत, यशोदाताई नमस्कार. आणि यशोदाताई बोलत आहेत, नको सॉरी. अहो समजून घ्यायचं, एवढं काय हो का आपण नमस्कार केला पाहिजे न बोललं पाहिजे असं नाही. लाईव्हला आला तुम्ही सपोर्ट करताय, त्यांचाही सपोर्ट आहे.
तेच बघ.
सगळ्यांनी ॲक्चुअली गैरसमज अ, म्हणजे अविश्वास दाखवला, गैरसमज केलं, की मग ते हे होतं. अहमपणा. असं नाही झालं पाहिजे. बरं, आता मी ठेवतो.
आता बाय बाय म्हणा, चला घरी.
अ, एक एकोणतीस मिनिटाची लाईव्ह झालेली आहे.
अर्धा तास झालाच ना मग.
सर्वांचे आभार.
अर्धा तास झाला मग. पाच पाच मिनिटं म्हणलं अर्धा तास.